श्री नवनाथ कथासार अध्याय 6. मच्छिंद्रनाथांना कालिकास्त्राची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. 12 मल्हार तीर्थाच्या ठिकाणी पिशाच्यांना वश करून मच्छिंद्रनाथ पुढे कार्तिक स्वामींच्या दर्शनास गेले. तेथून कोकण प्रांत पाहत ते कुडाळजवळील अडूळ गावी गेले. त्या गावाबाहेर महाकालिकेचे देवालय होते. ही देवी म्हणजे शंकरांच्या हातातील अस्त्रच होते. पूर्वी दैत्यांशी झालेल्या युद्धात शिवजींनी कालिका अस्त्राने असंख्य दैत्याचा नाश केला. त्या विजयाने प्रसन्न झालेल्या प्रभूंनी त्या अस्त्रशक्तीस इच्छित वर मागण्यास सांगितले. तेव्हा ती म्हणाली, देवा, मी अनेक वर्षे तुमच्या हाती राहून तुम्ही सोपवलेले प्रत्येक कार्य केले आहे. त्यामुळे मला खूप कष्ट करावे लागले आहेत. आता मी थकले आहे आणि मला विश्रांतीची आवश्यकता आहे. म्हणून तुम्ही काही देऊ इच्छित असाल तर मला स्वस्थता द्या, म्हणजे मी निवांतपणे विश्रांती सुख भोगेन. तिचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी तिला ते विश्रांती स्थान करून दिले. तेथे तिच्या मूर्तीची स्थापना केली. कालिका देवीचे ते मंदिर पुढे खूप प्रसिद्ध झाले. ती कालिका अतिशय उग्र आहे असे समजताच मच्छिंद्रनाथ तिच्या दर्शनास गेले. तिला नमस्कार केला आणि नम्रपणे प्रार्थना केली. म्हणाले, हे देवी भगवती, मी शाबरीविद्येवर मंत्रकाव्य केले असून त्याला तू सहाय्य कर आणि ते कवित्व सफल व्हावे म्हणून मला वरदान देऊन माझ्या हाती वास्तव्य कर. ती प्रार्थना म्हणजे एकाच महासिद्धाने केलेले आव्हान होते. त्या हाकेने देवीची निद्रा चाळवली गेली. शंकरांची सेवा करून ती आधीच थकली होती. त्यात नाथजींनी हे नवीन काम सांगितले, त्यामुळे ती संतापली आणि त्यांच्या सन्मुख प्रकट होऊन मोठ्याने ओरडून म्हणाली, हे नतद्रष्ट जती, मी चांगली झोपलेली असताना मला का उठवले? म्हणे मी मंत्रकाव्य केले आहे, त्याला वर दे. म्हणजे स्वतःच्या विद्येचे स्तोम माजवून तुम्ही मोठेपणा करायला मोकळे. हे काव्य करायला मी सांगितले होते काय म्हणून वरदानाची भीक मागायला माझ्याकडे आला आहात?
ते काहीही नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता येथून चालते व्हा, अन्यथा माझ्या विश्रांतीतील विघ्न आणण्याची आकळीक केल्याबद्दल मी तुम्हाला चांगलीच अद्दल घडवेन. मी शिवहातीची अस्त्रदेवता आहे. माझे सामर्थ्य तुम्हाला माहीत नाही. म्हणून माझी अपेक्षा करताना ही श्रेष्ठ शक्तिदेवता आपल्या अधीन होऊन कशी राहील याचा थोडासा तरी विचार करायला हवा होता. ते अस्त्र बाळगण्याची आपली लायकी तरी आहे काय, तेही पाहायचे होते. अहो, माझ्यासारख्या अप्राह्य वस्तूंची इच्छा करताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही? तुमच्यासारखा निलाजरा मनुष्य मी आजपर्यंत पाहिला नाही. म्हणून आत्ताच तोंड काळे करा, अन्यथा माझी क्रोधाग्नी तुम्हाला क्षणार्धात जळून टाकेल. कालिकेचे ते दुरुत्तर ऐकून मच्छिंद्रनाथांना परम त्वेष आला. त्यांनी तिला ठणकावून बजावले. म्हणाले, हे देवी, माझ्याविषयी काहीही न जाणता मला शूद्र समजून तू ज्या पद्धतीने माझा अपमान केला आहेस ती निश्चितच योग्य नाही. सूर्यबिंब लहान आहे तरी सर्व जगाला प्रकाशित करते. त्याप्रमाणे दत्तप्रभूंचा हा शिष्य मच्छिंद्र तुला वश केल्याशिवाय येथून हलणार नाही हे पक्के लक्षात ठेव. ते आवेशपूर्ण भाषण ऐकून देवी अधिकच संतापली आणि त्यांना धिक्कार करत म्हणाली, तुम्ही कान फाडून, कपाळाला शेंदूर लावून व हातात कंकणे घालून आलात म्हणून तुमच्या वेशाने व भाकड बोलण्याने मी घाबरून जाईन या भ्रमात राहू नका. तुमच्यासारख्या कोळ्याला मासे मारून पोट भरायचे सोडून अस्त्रविद्येच्या नादी लागायला कोणी सांगितले? भूतावळ वश करून घेतलीत म्हणून मीही वश होईल असे तुम्हाला वाटले की काय? तसे असेल तर तो तुमचा भ्रम आहे. मी डोळे वटारले तरी ब्रह्मांडे धुळीला मिळतील. तेथे तुमच्यासारख्या मशकाची काय कथा? तुमची कोणतीही चेष्टा माझ्यापुढे चालणार नाही. तेव्हा तिला प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, मला मशक म्हणतेस, मग वामनाला मशक मानल्याने बळीच्या पदरात काय पडले तेही आठव. अशा प्रकारे परस्पर विरोधी आणि बोचक भाषणाने दोघांनाही संताप अनावर झाला आणि ती उभयता एकमेकांना खाऊ का गिळू अशा नजरेने पाहू लागली. संतापाने पेटलेली कालिका मच्छिंद्रांना आव्हान देत होती, तुम्ही वामनाची वार्ता करत आहात तर दाखवाच तुमचा पराक्रम. त्यावर नाथजी द्वेषाने म्हणाले, तू काय माझा पराक्रम पाहणार? शिवकार्यासाठी राबलीस म्हणून तुला जो अभिमान झाला आहे त्याच्या ठिकऱ्या उडवण्यासाठीच मी येथे आलो आहो.
हे त्यांचे शब्द महाकालीच्या जिव्हारी लागले. आता या उद्दाम जतींना धडा शिकवलाच पाहिजे असा निश्चय करून तिने अतिप्रचंड आरोळी ठोकली. त्या गर्जनेच्या दणक्याने त्रैलोक्यातील चराचर हादरले. पृथ्वीला आपण रसातळालाच जातो की काय असे वाटू लागले. देव, दानव, मानव, अष्टदिक्पाल, पशु, पक्षी, जलचर आदी सर्वांनाच प्राणभयाने ग्रासले आणि पर्वत, महासागर, सप्तपाताळे या सर्वांचेच अस्तित्व धोक्यात आले. अशा प्रकारे सर्वत्र हाहाकार उडवून देणारी आरोळी ठोकून देवीने मच्छिंद्रनाथांना म्हणाले, अहो जोगी महाराज, आता सांभाळा आपला जीव. मला डिवचून तुम्ही क्रोधाग्नी चेतवलात, आता भोगा त्याचे फळ. पृथ्वी ही जात्याची खालची तळी आणि मी वरची तळी. या जात्यात सर्वांसकट तुम्हालाही भरडून काढते. तेव्हा तिच्या दर्पोक्तीवर आपले वाणीरूप टीकास्त्र सोडत ते म्हणाले, पुरे झाली तुझी आत्मप्रौढी, आता पहाच माझा पराक्रम. त्यानंतर नाथजींनी चिमूटभर भस्मावर वासवी शक्तीचा मंत्रप्रयोग करून ते भस्म देवीच्या दिशेने भिरकावले. त्यामुळे प्रचंड स्फोट होऊन सहस्र सूर्य एकदम प्रकट व्हावेत तसा झगझगीत प्रकाश पडला. दुसऱ्या क्षणी कालिका शक्ती वासवी शक्तीला भिडली. त्यांच्या परस्पर प्रहारांनी दश दिशा हिंदकळल्या. त्या संघर्षाच्या अखेरीस वासवी शक्तीला गिळंकृत करून अति कोपायमान झालेले ते कालिकास्त्र मच्छिंद्रनाथांच्या दिशेने झेपावले. तेव्हा त्यांनी रुद्रमंत्राचा जप करून अत्यंत तेजस्वी असे 11 रुद्र प्रकट केले. त्या महाप्रलयकारी रुद्रदेवांना कालिकेने स्तुती करून शांत केले. तेव्हा नाथजींनी धूम्रास्त्राच्या प्रयोगाने सर्व दिशा धुराने कुंदाटून टाकल्या आणि तिच्यावर वज्रास्त्र फेकले. पण तिने तितक्यात चपळाईने ते पकडले आणि उत्तरेकडील शैलाद्रीवर फेकले. त्यामुळे त्या पर्वताच्या अर्ध्या भागाचा चक्काचूर झाला. वज्रास्त्राचा नाश करून तिने धूम्रास्त्रही गिळून टाकले. हा प्रकार पाहताच नाथांनी पुढचे पाऊल अत्यंत सावधपणे उचलले आणि गुप्तपणे वाताकर्षण अस्त्र सोडले. त्या अस्त्राने कालिकेच्या देहात प्रवेश करताच तिच्या शरीरातील सर्व वायू कुंठला, अवयवांची हालचाल थांबली आणि आत्यंतिक व्याकुळ होऊन ती आकाशातून खाली कोसळली. जोराने आपटल्यामुळे तिची शुद्ध हरपली. पण त्याही स्थितीत तिने भगवान शंकरांचा धावा केला. तिची केवलवाणी सूक्ष्म हाक कानी पडताच त्यांची तंद्री भंगली आणि कालिकास्त्र संकटात असल्याची जाणीव झाली.
अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणल्यानंतर ते नंदीवर आरूढ होऊन त्वरित मच्छिंद्रांपाशी आले. त्यांना पाहून नाथजी धावत जाऊन अत्यंत आदराने त्यांच्या चरणावर डोके ठेवले. तेव्हा त्यांना हृदयाशी धरून ते म्हणाले, वत्सा, तुमच्या पराक्रमाला तोड नाही. तुम्ही माझे अस्त्र जिंकून घेतलेत. तेव्हा त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करताना ते म्हणाले, आदिनाथ, ही सर्व तुमचीच कृपा आहे. बद्रिका वनात दत्तप्रभूंना सांगून तुम्ही मला विद्यासंपन्न केलेत, त्यामुळेच आज मी कृतार्थ झालो आहे. तेव्हा भगवानांनी कालिकेला सावध करण्यास सांगितले असता ते म्हणाले, प्रभो, तुम्ही आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवून मी केलेल्या शाबरी विद्येच्या कवित्वाला सफलतेचा आशीर्वाद द्या. तसेच जगाच्या कल्याणासाठी तुमच्या हातातील कालिकास्त्र मला दान म्हणून द्या. यापुढे तिने माझ्या जिव्हेवर वास करून लोकोद्धाराच्या कार्यात मला मदत करावी आणि माझ्या मंत्रविद्येला सर्वार्थाने उपयुक्त व्हावे एवढीच प्रार्थना आहे. तेव्हा त्यांचे म्हणणे मान्य करून उमानाथांनी तसे वचन देताच त्यांनी वाताकर्षण अस्त्र मागे घेऊन वातास्त्राची योजना केली. त्यामुळे कालिकेला पूर्वस्थिती प्राप्त झाली. शुद्धीवर येताच तिने शिवजींना पाहिले आणि त्यांच्या चरणांना वंदन करून तिचे प्राण वाचवल्याबद्दल कृतज्ञतेने त्यांची स्तुती केली. तेव्हा ते म्हणाले, कालिके, तू आजपर्यंत अस्त्रशक्ती म्हणून माझी सेवा केलीस, तशी यापुढे जगावर उपकार करण्यासाठी या मच्छिंद्राची सेवा कर. या कार्याला तू होकार दिलास तर मी तुला नागरत्न देईन. ते ऐकून कालिका हसून म्हणाली, स्वामी, मी तुमच्या चरणांची दासी आहे आणि तुमची आज्ञा पालन करणे हा माझा धर्मच आहे. तेव्हा मनातील संकोच काढून टाका. मग मच्छिंद्रांना जवळ घेऊन ती म्हणाली, नाथजी, शाबरी विद्येवरील तुमचे कवित्व हे श्रेष्ठ रत्नच आहे. त्या काव्यमंत्रात तुम्ही जिथे माझे नाव घालाल तिथे मी उपासकाला सिद्धी देईन. तिने तसे वचन दिल्याने भगवान शंकरांना फार समाधान वाटले. तिच्या आग्रहावरून ते 3 दिवस तेथेच राहिले आणि तिचे आदरातिथ्य स्वीकारून कैलासाला गेले. तिच्या अनुमतीने मच्छिंद्रनाथ कोकण प्रांतात उत्तर दिशेला निघाले. अध्याय 6 समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.